करवीर तालुक्यातील वाकरे इथं रात्री तरस सदृश प्राण्यानं तीन कुत्री फस्त केली. या परिसरात तरस सदृश प्राण्याचा वावर असल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. दरम्यान शेतकऱ्यांनी शेतीमध्ये कामं करताना दक्षता घेण्याची सूचना वन खात्यानं केली आहे. करवीर तालुक्यातील वाकरे इथल्या सरदार माने यांच्या वळकेमाळ इथल्या शेतामध्ये जनावरांचं घर आहे. तिथं तीन कुत्री असतात. या ठिकाणी उसाला नुकतंच पाणी पाजल्यानं शेतात ओल होती. या घराशेजारील शेतात उसाच्या फडात रात्री तरस सदृश प्राण्याची कुत्र्यांबरोबर झटापट झाली आणि रात्रीच्या घटनेनंतर तीनही कुत्री रात्रीपासून गायब आहेत. या ठिकाणी शेतात उसाची मोडतोड झाली आहे, तसंच झटापटीचे व्रण आणि प्राण्यांच्या पायाचे ठसे उमटले आहेत, अशी माहिती शेतकरी सरदार माने यांनी दिली. त्यावरून या परिसरात तरस सदृश प्राण्याचा वावर असल्याचं उघड झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. याच परिसरात काही दिवसांपूर्वी पंधरा मेंढ्यांवर हल्ला करून वन्य प्राण्यानं त्यांचा फडशा पाडला होता. त्यावेळी वन खात्याच्या वतीनं वन्य प्राणी शोध मोहीम राबवली होती. आता शेतकऱ्यांनी अशा प्रकारचा प्राणी दिसल्यास तात्काळ कळवण्याची सूचना केली आहे. तसंच शेतामध्ये काम करताना दक्ष राहावं असंही आवाहन केलंय. यावेळी सदाशिव चौगले, ग्रामपंचायत सदस्य लखन पाटील उपस्थित होते.